धडाकेबाज उपसरपंचाची तडाकेबाज कामगिरी, गावकऱ्यांसाठी केले मोठे पुण्याईचे काम. गेवराई तालुक्यातील कोमलवाडी येथील तलावात डोंगर भागातून पावसाचे पाणी येण्याचा मार्ग झाला मोकळा. गेल्या काही वर्षापासून हे पाणी काही लोकांनी अडवले होते. गावचे उपसरपंच सूर्यकांत धनवडे यांनी पुढाकार घेऊन हा विषय मार्गी लावला आहे. यामुळे शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. कोमलवाडी शिवारात एक मोठा तलाव आहे आणि त्या तलावापासून काही अंतरावर डोंगर आहे. त्या डोंगर भागातून पावसाचे पाणी तलावात वाहून येण्यासाठी ग्रामस्थांनी तेथून एक चारी काढलेली होती. परंतु मागील काही वर्षापूर्वी तेथील काही शेतकऱ्यांनी ती चारी अडवून येणारे पाणी बंद केले होते. यामुळे कोमलवाडी शिवारातील तलावात पाणीसाठा वाढत नव्हता. यामुळे शेतकऱ्यांना उन्हाळा सुरू होण्यापूर्वीच पाणी टंचाईची समस्या निर्माण होत होती. तसेच त्या तलावात एक शासकीय विहीर असून त्या विहिरीतून गावाला पाणी पुरवठा होत होता. परंतु पाणी अडवल्याने तलावात आणि विहिरीत पाणी पातळी वाढत नव्हती. या विषयाचे गांभीर्य ओळखून लोकहिताचा भाग म्हणून गावचे उपसरपंच सूर्यकांत धनवडे यांनी पुढाकार घेतला आणि गेल्या काही वर्षापासून प्रलंबित असलेला हा प्रश्न अवघ्या आठ दिवसात मार्गी लावला. ग्रामस्थांना सोबत घेऊन डोंगर भागातून जेसीबीने तलावात पाणी वाहून येण्यासाठी चार काढून हा मार्ग त्यांनी मोकळा केला आहे. यावर्षी पावसाने चांगली साथ दिली तर तलावात पाणीसाठा वाढणार आणि शेतकऱ्यांना शेतीसाठी, गावकऱ्यांना पिण्यासाठी पाण्याची गैरसोय होणार नाही, असे गावचे उपसरपंच सूर्यकांत धनवडे यांनी बोलताना सांगितले.
दोन हजार चारला
हं.
म्हणजे आपलं ज्यावेळेस गेवराईला वीज होतं ना, आठवतं का?
हं. हो.
त्यावेळेस असंच एप्रिल मे महिन्यामध्ये दहा पाच पोरं माझ्याकडे आले. त्यांनी असं अगोदर त्यांचा घरी गावात विचार झाला असेल, तर ते आल्याच्या नंतर त्यांनी प्रश्न असा मांडला की आपल्याला जे देवपिंपरीकडे जे पाणी जातं ते पाणी आपल्या शिवारातलं आणि आपल्या वड्याला कसं आणता येईल असा प्रयत्न करायचा.
हं. हं. हं.
ते मी थोडं त्यांचं ऐकून घेतल्याच्या नंतर ते प्रश्न मार्गी लावायला थोडं डोक्यात घेतलं. डोक्यात घेतल्याच्या नंतर मग काम करायला ठरलं. काम करता वेळेस गावातूनच काही ना अडवायचा प्रयत्न केला, एक्स वाय झेड तर त्यावेळेस मग सगळं गाव एका जागेवर जमा केलं मी आणि ते काम करून घेतलं.
हं. हं.
आपण केल्याच्या नंतर एक दोन चार वर्ष पाणी आलं त्या सरांनी.
हं.
दोन हजार पंधरा सोळाला त्या त्या गटा गटात काहीतरी मॅटर चालू होतं शासकीय.
हं, हं, हं.
ते मॅटर ते आठ नऊ वर्ष कोर्टा कोर्ट मॅटर चालू होतं. मग ज्यांच्या ताब्यात गेली जमीन, ती वकील साहेबांनी त्यांनी विक्री केलेली होती ना, ताब्यात गेल्याच्या नंतर त्यांनी तो सर बंद केला, आडवा हे टाकलं, थोप टाकलं, पाणी काढून दिलं तिथे.
हं. हां, हां. पाणी. हं.
ह्याच्यावर पुन्हा गावकऱ्यांचं दुर्लक्ष झालं, कोणी गेलं नाही, बघितलं नाही, पाणी यायचंच बंद झालं.
हं, हं. हं.
त्याच्यानंतर मागच्या वर्षीचं ग्रामपंचायत इलेक्शन झाल्यावर आणि त्याच्या अगोदरही मी प्रयत्न केलेले होते, एक जाहीरनामा देऊ का मी तिथे आणण्याचा प्रयत्न करेन डोंगर माथ्यावर.
हं. हं, हं, हं.
ते जाहीरनामा आहे माझ्याकडे, पण त्यात काय केलं तर मी उल्लेख जास्तीत जास्त आणण्याचा प्रयत्न करीन, आणीन म्हणून नाही.
हं. हं, हं. हं, हं, हं.
मग त्याच्यावर पाच दहा वर्ष गेले, त्याच्यावर सगळ्यांनी दुर्लक्ष केलं.
हं.
मग ते परत मग मागच्या वर्षी मी पुन्हा आणखीन तो प्रश्न मार्गी लावायचा प्रयत्न केला.
हं, हं.
मग हे करीत असताना थोडं कुठंतरी योजनेत घालावं तर त्याच्यात वेळ चालला. आणि आता काय झालं की एक सो ह्याची सोलारची कंपनी आली तिथे, त्यांनी चारशे एकर क्षेत्र भाडेपट्टण केलं.
हां, हां.
मी थोडा विचार हां विचार केला की हे जर आता भाड्याने तर दिलंय, पण यांचं कंपाऊंड झालं तर आपल्याला तिथं काहीच करता येणार नाही, आपला गुन्हा असला तरी.
हं. हं, हं. काहीच नाही. बरोबर आहे.
मग असं करून थोडं मार्गी लावलं, ते तीन आठवडे घातले मी.
हं.
ज्या दिवशी मी येडा करून त्या ड्रायव्हरला दाखवून घेतलं किती वेळ चलन, काम काय होईल, किती याला खर्च येईल, हे अंदाजा काढीत असताना ते पन्नास साठ हजाराचं त्यांनी दाखवलं मला, साठ एक हजारापर्यंत लागेल.
हं.
माझ्या खिशात फक्त दीडशे रुपये होते आणि एकटाच होतो त्या ड्रायव्हरला घेऊन.
हं, हं. हं.
मग ते कन्फर्म केलं कसं तरी, पुन्हा गावातून चर्चा केल्यावर दहा पाच पोरांनी करून लोकवर्गणी सुरुवात केली.
हं.
मग ते सोमेश्वर फडतरे माझ्याकडे काही वर्गणी थांब ना, बडबड नको करतो, तर देऊ आणि देण्यातले फरक आहे.
हं. नाही ते हं, हं.
आपण काम करून घेतलं, त्याच्यानंतर परत देवपिंपरीच्या माणसांनी त्यात ना हरकत करण्याचा प्रयत्न केला.
हं.
मग मी त्या तहसीलला अर्ज दिला. मग तहसील मार्फत पुन्हा आणखी थोडंसं सहकार्य करून काही भोसगावचे ग्रामपंचायतीचे पूर्व सरपंच त्यांना बोलून घेतलं, गावातले काही आले आणि ते प्रश्न मार्गी लावला.
हं, हं.
पण बारीक विचार जर करायचा म्हणला तर ज्यावेळेस परिस्थिती ती डोळ्याने बघतो त्यावेळेसच कळतो ते काम पोकलेंचं होतं वरचं, म्हणजे जे नुसतं देवपिंपरीचंच शिवारात जाणारं मोकाट पाणी नाही आपल्या कोमलवाडीचं, राजपिंपरीला जे मोकाट पाणी जात होतं आपल्या शिवारातलं ते तुमचे डोंगर होते ते, त्या डोंगराचं तिकडं जाणारं पाणी परत इकडं घेतलं आणि ते काम राजपिंपरीकडे जाणारं पाणी ते पोकलेंचं काम होतं.
कळतं, लक्षात येतं. बरं. हं, हं. हं, हं, हं. बरोबर. हं.
ते आपण ड्रायव्हरला थोडं हे करून शेनी त्यांनी बी हिमतीने त्यांनी भरपूर सहकार्य केलं. काल एक दोघं तर म्हणले त्याला कपडे करायला पाहिजे, पण कशातून करायची खर्च.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
मग ते पाणी आपण परत आणले. आता दोन्ही मिळून साठा ते तलावात आला आणि त्या तलावात आल्याच्या नंतर जी शेतकऱ्याला जी फायदा व्हायचा विहिरीचा ती तर होणारच आहे.
हं, हं.
पण जर समजा पाणी पाऊस काळ चांगला राहिला, निसर्गाने जर साथ दिली तुम्हाला, तर ते तळ कमीत कमी शिमग्यापर्यंत पाणी भरपूर राहील.
बरोबर आहे. हं, हं. पुरं. बरोबर.
भरपूर नाही राहिलं तर एक हिस्सा राहील, पण कमीत कमी इथं कोमल जेवढी पाणी ती त्या तलावातच आहे आणि त्या विहिरीला पाण्याचा साठा भरपूर राहावा म्हणून आपण जास्तीचा प्रयत्न केलेला आहे.
हंगामा हिवाळी हंगाम तरी. हं, हं.
काय आणि त्याच्यात थोडं पुढाकार आपल्याकडं थोडं कसं व्हायना, तुम्ही दिला पद ग्रामपंचायतचं, उपसरपंच नात्याने हे कोणी नाही आलं तरी आपण तो प्रश्न मार्गी लावायचा प्रयत्न करून तो प्रश्न मार्गी लावला.
हं, हं. हं.
आता दोन्ही मिळून जे पाणी येणार आहे तळ्यात त्याच्याकडे गावकऱ्यांनी लक्ष टाकावं
हं, हं. बरोबर.
असं माझं मत आहे. आता लोक हो म्हणतात पण परस्पर व्हायला पाहिजे विषय ही आहे.
सगळं हां, तेवढं आहे.
कर कर. तर तसं त्या गावातून जी समजा होतकरू पोर होती, जरी काही नाही केलं तरी मी म्हणतो सगळ्या गावाने सहकार्य केलं असं ग्राह्य धरायला काही हरकत नाही.
हं. बरोबर.
आणि अजून जर समजा कुठले प्रश्न असे जर करायचे म्हणलं तर सगळ्यांनी जर सहकार्य करेल आणि सगळ्यांनी जर कुठल्या कामाला जर संमती जर दिली किंवा पुढाकार जर घेऊन केलं तर गावाचा विकास व्हायला काहीच वेळ लागत नाही.
हं. हं, हं. बरोबर.
अजून आपण लय मोठे डोक्यात कामं घेतली, ते रस्ते जोडणं, भानगडी करणं, प्रयत्न चालूच आहे.
हं, हं.
आता स- जो समजा हा इथून आपण बसलो, इथून मंदिरापासून जे जाणार रस्ता आहे त्या रस्त्याची काही वांदे सुरू झाले, त्या रस्त्याला जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के गाव जाते.
हां.
आज लोकांना पायी जाता येत नाही.
बरोबर आहे. नाही जाता येत.
दोन शेतकऱ्यांनी ऐकून काहीतरी अडचण दाखवली, समोरच्या काम करणाऱ्याला त्याची हे व्हायना, त्यांची बी चूक नाही, पण त्यांनी काहीतरी प्रश्न मार्गी लावायचा प्रयत्न करायला पाहिजे.
हं.
त्यांना म्हणलं आम्ही सहकार्य करू तुम्हाला, पण तुम्ही काहीतरी त्याचा हे करा, तोडगा काढा त्याला.
तोडगा काढा.
त्या दिवशी सरपंचाला बोलून दाखवलं, बघतो म्हणले, पण बघतो म्हणण्यात आता समोरचे काय म्हणणार, आता पावसाळ्यात कसं काम करायचं, तुम्ही अंतकरणातून करायचं म्हणल्याच्या नंतर पडत्या पावसात बी काम करून देते करायचं म्हणून.
हं, हं. हं. सुरू होतं. हो, हो.
तर त्यांनी जर नाही केलं तर आपण अजून त्याच्यावर थोडं लक्ष टाकायचे प्रयत्न करून लोकांच्या जी अडचणी आहेत त्या कशा आपल्याला काढता येत्या एवढ्यावर आपलं लक्ष आहे. लोकांनी जर आपल्याला भरपूर असं सहकार्य करीत राहिलं तर लोकांचे उपकार आपण कधी परत फेडू आणि कोमलवाडीचे आपण ऋणीच आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. याच्या पुढे काही जास्तीचा वेळ घ्यायचा नाही आपल्याला.
या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नवनाथ आडे यांनी.